आई गावदेवी स्पोर्ट्स सापे ज्यांच्याकडून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चाळीस धावांचं टार्गेट. विनोद आणि भावेश ही सलामीची जोडी. पहिलं षटक घेऊन निखिल. पहिलाच बॉल शफल अक्रॉस, मोठा फटका खेळायचा होता ऑन साईडला, मात्र बीट होतोय बॅटर, डॉट बॉल येतोय. चांगलं टार्गेट सेट केलं आहे गावदेवी सापे संघानं जय हनुमान दिनकरपाडा संघासमोर.
विकेट हॅट्रिकसाठी पाचशे रुद्र तळणे बादशाह.
निखिलसाठी रुद्र तरणे यांच्याकडून पाचशे रुपयांचं पारितोषिक पारितोषिक असेल विकेट हॅट्रिकसाठी. पुढचा ball round the wicket, slower delivery, फसवलंय फलंदाजाला, टॉप एज आणि सॉफ्ट डिसमिसल. अक्षय पाटीलनं टिपलाय झेल, फलंदाज बाद. विनोद दिनकर बाद होऊन तंबूत परततोय. आता मात्र पुन्हा एकदा मोठी जबाबदारी भावेश जाधवच्या खांद्यांवर येऊन ठेपलेली आहे. मागच्या मॅचमध्ये चांगला खेळला होता, गोलंदाजी देखील उत्कृष्ट राहिली होती आणि फलंदाजीमध्ये देखील त्याने सतरा धावांचं जबरदस्त योगदान दिलं होतं. परंतु हे चॅलेंज फार वेगळं आहे. या मॅचमध्ये टार्गेट आपण बघतोय तब्बल चाळीस धावांचं आहे तीन ओव्हर्समध्ये, त्यामुळेच विस्फोटक बॅटिंग तर करावी लागणार आहे. खेळपट्टीवर थांबणं देखील गरजेचं असणार आहे. पहिला धक्का लवकर बसलाय. याआधीच्या मॅचमध्ये देखील विनोदला विशेष काही असं करता आलं नव्हतं. नवीन बॅटर जय मैदानामध्ये. जयचा जय जयकार होईल की पुन्हा एकदा निखिल पाटील प्रभावी मारा करताना दिसेल. सुरुवात चांगली केली निखिलनं. Next ball right arm round the wicket. हो, सुरेख बॉल आहे, अपील जरूर होतंय, मात्र ऑफस्टिकच्या बाहेर इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. राऊंड the विकेटचा सातत्याने मारा करतोय. चांगली सुरुवात आहे. तीन चेंडू टाकून झालेत, एकही धाव फलकावर पाहायला मिळत नाहीये. पहिला बॉल डॉट, त्याच्यानंतर विकेटचं पतन, स्लोवर बॉलवर विकेट प्राप्त केली आणि आता हा डॉट बॉल येतोय.
हर्ष पाटील विकेट हॅट्रिकला कोणी करू दोन हजार.
सापे संघाच्या गोलंदाजांसाठी सुवर्ण संधी हर्ष पाटील यांच्याकडून विकेट हॅट्रिकसाठी दोन हजार रुपयांचं पारितोषिक असेल. पॉवर प्लेचा खेळ सुरू आहे. हो, पुढे टाकलाय आणि थोडासा बाहेर काढलाय. Beautiful delivery. या वेळेला वेगात पुन्हा एकदा थोडासा बदल केला. अप्रतिम गोलंदाजी, टिचून मारा करत असताना निखिल पाटील. निखिल पाटीलकडे देखील आता चांगला अनुभव आलेला आहे आणि ती प्रगल्भता त्याच्या खेळामध्ये आपल्याला पाहायला मिळते. फलंदाज स्ट्रगल करतोय जय. मोठ्या फटक्यांची आता आवश्यकता असेल, कारण चौदा चेंडूंचा फक्त खेळ बाकी आहे. अजूनही चाळीस धावा बनवायच्या आहेत. चाळीस धावांचं टार्गेट आपण बघतोय. खातं उघडलेलं नाही. चार चेंडूंचा खेळ समाप्त झाला आहे. आज जबरदस्त वातावरण आपल्याला इकडे पाहायला मिळत आहे. जरूर आज देखील उष्णता जाणवते, परंतु आज शेवटचा दिवस या स्पर्धेचा आणि पाहुण्यांची देखील मांदियाळी व्यासपीठावर आपण बघू शकता. क्रिकेट रसिक देखील मैदानाकडे येत आहेत. स्टँड्समध्ये त्यांची देखील आता गर्दी वाढायला सुरुवात झाली आहे. खोलवर टप्प्याचा बॉल, जोरदार अपील, पायावर आदळला आणि फलंदाज बाद. Leg before wicket.
एक चेंडू फक्त शिल्लक आहे पहिल्या षटकामध्ये. दोन धक्के दिलेत निखिलनं, आत्तापर्यंत धाव खर्च केलेली नाही. या स्पर्धेमध्ये आपण बबलू पाटीलला पहिल्या दिवसामध्ये बघितलं होतं कुकसे संघाकडून, त्याने दोन सामन्यांमध्ये सलग मेडन षटक हाताळले होते. मयूर जाधवने देखील ती कामगिरी केलेली आहे. कांदळी संघाकडून मयूर जाधवने देखील मेडन षटक हाताळलं होतं आणि आता इथे मेडन षटक हाताळण्याची संधी आहे निखिल पाटीलकडे. सन्माननीय अनंता भुऱ्या पाटील यांच्याकडून एक हजार रुपयांचं पारितोषिक निखिल पाटीलसाठी आलेलं आहे. जर षटक मेडन असलं तर. शेवटचा बॉल डॉट काढायचा आहे, एक हजार रुपयांचं पारितोषिक. नवीन बॅटर नुपूर मैदानामध्ये वाताहत झालेली आहे या मॅचमध्ये. दिनकर बाडा संघाची आणखी एक विकेट. स्ट्रेट बॉल होता, विकेट टू विकेट, फलंदाज बाद, triple wicket maiden. What an over by Nikhil Patil.
आणि जरूर जरूर जसे ज्याप्रमाणे निखिल पाटील मात्र या ठिकाणी wicket double wickets maiden over या ठिकाणी कंप्लीट केली आणि त्यांचे वडील सखारामजी पाटील यांच्या चेहऱ्यावरती पहा किती स्माईल आहे.
लाजवाब गोलंदाजी.
आज त्यांच्या मुलानं चांगला पराक्रम केलाय आणि त्यांना सुद्धा मात्र आपल्या मुलाचा आज अभिमान असेल आणि त्यांच्यासाठी पाहू शकता.